देखो चांद आया, चांद नजर आया.
कोण म्हटलं मला विचारलं का तू?
मग
नाही. बरं, आता चालायचं, पण आता लॉक झालं.
नाही चलायचं आता. यशोदा का नंद लाल नटखट कन्हैया, करती प्यार कान्हा से हे यशोदा मैया.
नाही नाही, काय काय खाल्लं?
मसाले भात.
गोणी.
सियाच्या अभ्यासाबद्दल दोन कमेंट आल्या होत्या, म्हणजे मी सियाचा अभ्यास कसा घेतला, प्लस अजून एक कमेंट आली होती की
दिवाळी आली रे दिवाळी.
Hello everyone, welcome back to another new vlog. आणि आज बऱ्याच दिवसांनी म्हणजे नवरात्रानंतर काय vlog स्टार्टच केला नाही, कारण नवरात्र झाले आणि जरा तब्येत पण बिघडली होती, 2-4 दिवस झाले, त्यामुळं vlog पण केला नाही. आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे सियाची स्कूल पण चुकली बरीच, आणि त्यात तिला सुट्ट्या पण मिळाल्या, म्हणजे असं वाटायला लागलं जास्त सुट्ट्या झाल्या, पण जसं सुट्टी घेतली आणि परत संडे सॅटर्डे आला होता. उद्यापासून स्कूलला पाठवेल तिला, कारण आता मला थोडंसं बरं वाटतंय. डॉक्टरकडे जाऊन आल्यावर इंजेक्शन घेतलं, थोडंसं बरं वाटायला लागलं. तर असं वाटलं की होईल बरं होईल बरं, पण आपण लगेच डॉक्टरकडे जात नाही ना, मग शेवटी घ्यावंच लागले एक इंजेक्शन आणि मग जरा आता बरं वाटायला लागले. आता उद्यापासून सियाला स्कूलला पाठवेल.
मी करते.
काय करते
क्लेचं मी काहीतरी बनवते.
अगं? उभं राहून का खेळते, पण बसून खेळ म्हणले की नाही तुला?
आम्हाला उभारून खेळायला आवडते. ए, बनवले की ते?
अगं क्ले देऊ नको त्याच्या हातात, तुझं लक्ष नसते त्याच्याकडे, तो काय करतोय.
नाही, आम्ही दुसरं बनवतोय. हाय, सगळं लक्ष आहे.
चल बसून खेळायचं, टेबलवर बसून खेळायचं.
नाही, थांब.
2 चेअर लावते.
माझा ड्रावर आहे आणि हा विहानचा आहे. विहान, हॅट ठेव तुझं सगळं.
सिया बघा कन्हैयाचं गाणं म्हणून दाखवते, म्हणून दाखव सिया.
यशोदा का नंद लाल नटखट कन्हैया, करती प्यार कान्हा से हे यशोदा मैया. यशोदा का नंद लाल नटखट कन्हैया, करती प्यार कान्हा से हे यशोदा मैया.
करती प्यार कान्हा से मैया, यशोदा का नंदलाल.
यशोदा का नंद लाल नटखट कान्हा.
ये नंदलाल क्या कर रहा है?
पता नहीं, क्ले से खेल रहा है.
सियाच्या अभ्यासाबद्दल दोन कमेंट आल्या होत्या, म्हणजे मी सियाचा अभ्यास कसा घेतला, प्लस अजून एक कमेंट आली होती की अभ्यास करत नाहीत तर कसा घ्यायचा अभ्यास, त्याची ट्रिक सांगा. तर सगळ्यात आधी सिया जेव्हा लहान होती ना तेव्हा मी तिचा अभ्यास कशी घ्यायची, तिला असं पेन्सिल आणि हे द्यायची स्लेट, आणि त्याच्यावर तिला लिहायला लावायची. म्हणजे समजा अ काढून दिलं ना तर त्याच्यावर तिला रिराईट करायला लावायचं, ए काढून दिलं तर रिराईट करायला लावायचं, म्हणजे गिरवायला लावायचं. आणि तसं करत करत त्यांना कसं एक एक अक्षरच द्यायचं एका वेळेला, जोपर्यंत एक अक्षर पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसरं अक्षर द्यायचं नाही. प्लस सोपं सोपं जे असतं ना, आठवड्याचे वार, महिने, तर हे सगळं तिला मी असं गाण्यामध्ये शिकवलं होतं. म्हणजे कसं कसं या सुरात, तसं नाही तसं नाही, महिने महिने 12 महिने.
A B C.
आता 12 महिने मुलांना हे करायला खूप अवघड आहे, म्हणजे एकदम 12 शब्द लक्षात ठेवायचं म्हटलं तर आपण 3-3 एका वेळेला शिकवू शकतो. म्हणजे January, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December असं जरा सुरात शिकवलं, प्लस 3-3 शब्द दिले की त्यांना सोपं पडतं.
March, May, June, July, September, October, December.
तसंच 1 to 10 पण आधी 1 to 5 शिकवायचे, नंतर 5 to 10 शिकवायचे. आता विहानचा हळूहळू चालेल, विहानला 1 to 10 येते. विहान 1 to 10 बोलून दाखव, इथे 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 बसून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 19.
Very good very good very good very good. आता 11, 12 पण ट्राय करतोय तो, पण 10 पर्यंत अजून त्याचं एज आहे, त्यामुळे मी त्याच्या पुढे तर काही गेले नाही. आणि ABCD म्हणून दाखव. A B C
थांब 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 ना. E B C D E Y E H I J K L M N B Q R S T U V W X Y N Z.
E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z.
Now
Now you know your ABC. असं जरा गाण्याच्या सुरात शिकवलं मुलांच्या लक्षात राहते. आणि प्लस मी सियाला काय करायची, वॉल होती त्यावर वॉलवर चॉकनी लिहायला लावायची, तुला जितकं येते तितकं लिही, 1 to 10 लिही, अ आई लिही, ABCD लिही. तर ती वॉलवर लिहायची आणि ते आपण कसं खडूने लिहिल्यामुळे आपण त्याला इरेज पण करू शकतो. तर अशा पद्धतीने. आणि समजा आता कसं सिया मोठी व्हायला लागली ना, तर जरा अभ्यासाला दमवते मला. म्हणजे लहान असताना कसं त्यांच्यासाठी सगळं नवीन असतं, त्यामुळे ते इंटरेस्ट घेऊन शिकतात पण. फॉर एक्झाम्पल विहान आता छोटा आहे, आता त्याला नवीन आहे सगळा अभ्यास वगैरे, त्यामुळे तो इंटरेस्ट घेऊन शिकतोय पण. पण जसजशी मुलं मोठी होतील, आता समजा सेकंडला सिया गेली तर सिनियर KG first ह्यामध्ये अभ्यास करून आले ती, त्यामुळे आता थोडंसं तिचा इंटरेस्ट कमी व्हायला लागला आहे अभ्यासातून आणि ॲक्टिव्हिटीमध्ये जास्त चालला आहे. मग त्यावेळेला आपण काय करायचं, ट्रिक म्हणजे आता समजा आपल्याला वर्ड करून घ्यायचे आहेत त्यांच्याकडून. आता मी परवाच्याच एक मिनी ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं आणि मोठ्या ब्लॉगमध्ये पण, वेदर हा स्पेलिंग तिला लिहायचा होता. तर स्पेलिंग पूर्ण जर वेदरची बघायला गेलं तर तशी अवघड आहे, म्हणजे लहान मुलांना WEATHER अशी स्पेलिंग आहे. मग त्याचे त्या शब्दाची आपण फोड करायची, म्हणजे त्याला 3 भागात डिवाइड करायचं. फॉर एक्झाम्पल आता सियाला व्हीची स्पेलिंग येते, तर WE तिने V लिहिला आधी, त्यानंतर एक जागा सोडायची, म्हटले एक लेटर लिहायला जागा सोडायची, त्यानंतर दची पण स्पेलिंग येते THE. तर अशा पद्धतीने सियाला वेदरची स्पेलिंग पाठ झाली. म्हणजे V आणि दची स्पेलिंग येत होती, फक्त 2 लेटर मध्ये त्यांना भरायचे होते, म्हणजे लास्टला R आणि मध्ये A. तर अशा पद्धतीने जर त्यांना शब्दाची फोड करून शिकवलं ना, तर शब्द पण पाठ होतात लगेच आणि स्पेलिंग पण लगेच पाठ होतात. तर वेदर म्हणजे काय?
तुफान.
हवामान.
हवामान.
हवामान म्हणजे आता हे वेदर कुठलं आहे आता? आता येणार आता सनी डेज नाही येणार आता, आता हे येणार.
सनी डेज. कोल्ड.
कोल्ड येणार, म्हणजे विंटर येणार आता. मान्सून गेल्यावर विंटर येतो आणि विंटर गेल्यावर परत सनी डेज येतात.
परत.
आणि असे 3 ऋतू शिकवायचे, समजा आता पावसाळा, मग हिवाळा, मग उन्हाळा, असं तसं छोटं छोटं आणि कमी ह्याच्यामध्ये शिकवले की मुलांना लक्षात राहते. तसं मला आता सियाला खूप म्हणजे ओरडावं लागतं, अभ्यास कर कर कर, नाही तर तिचा इंटरेस्ट फक्त ॲक्टिव्हिटी, सीझर घ्यायची, गम घ्यायचा, काय तर कट करायचं, चिकटवायचं, ह्यातच तिला जास्त इंटरेस्ट आलेला आहे. आणि आर्ट अँड क्राफ्ट सब्जेक्ट असल्यामुळे त्यांना, सब्जेक्ट म्हणजे आर्ट अँड क्राफ्ट हे असल्यामुळे तिथं पण त्यांना ॲक्टिव्हिटी करून घेतली जाते. आणि घरी पण एखादी दिली असली की पुरा दिवस तिला त्यातच, तिला अभ्यास करायला नको आहे काय नाही.
ओके.
आणि एक्झामच्या वेळेला करते ना, मग एक्झामच्या वेळेला लोड होते ना, रोज थोडं थोडं केल्यावर कसं. आता माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी अभ्यास काय घेतला नाही सियाचा, म्हणजे जवळजवळ नवरात्र झाल्यापासून तिचा अभ्यासच घेतला नाही. नवरात्र चालू होती तेव्हा तिची एक्झाम चालू होती, मग एक्झामच्या वेळेला ती करायची, एक्झामच्या वेळेला अभ्यास करते, काही दमवत नाही. पण एक्झाम झाली की परत मग आता एक्झाम नाही तर एवढं त्यांना हे येत नाही आणि एवढं त्याची इच्छा पण होत नाही अभ्यास करायची, कारण जस्ट अभ्यासातून उठलेलं असतात. तेव्हा मी पण जास्त फोर्स केला नाही. प्लस त्यानंतर एक 2-3 दिवसात मी पण माझी तब्येत जरा झाली डाऊन झाली. मग मी असंच आपण लगेच काय डॉक्टरकडे जात नाही ना, आपल्याला वाटतं की बरं होईल जाऊ दे, लगेच काय करायचं. सिया किती दंगा करतेस गं, चेअर वाजवू नको. मग आपल्याला असं वाटतं ना आपण काय लगेच दवाखान्यात जात नाही, असं मुलांना झाल्यावर आपण लगेच जातो कारण आपल्याला जरा काळजी वाटते म्हणून. पण स्वतःचं झाल्यावर आपण असं लगेच डॉक्टरकडे जात नाही, म्हणतो की होईल बरं, अंगावर थोडंसं काढतो. पण 2 दिवस झाले तरी असं एनर्जी नाही, मग त्यामुळे काम पण होत नाही ना. मग त्यामुळे मग शेवटी मी कालच जाऊन आले डॉक्टरकडे आणि मग औषध घेतलं, एक इंजेक्शन घेतले बरं. आमचे फॅमिली डॉक्टर आहेत ना, त्यांचं एक इंजेक्शन घेतलं ना तरी बरं होते, आणि त्यांच्याजवळच्या 2-3 गोळ्या, बाकी काही लागत नाही. तर आता बरं वाटतंय, म्हटलं आज व्लॉग स्टार्ट करूया. आणि ते कमेंट येऊन त्याचा पण रिप्लाय मला द्यायचा होता. सो I hope me satisfied answer दिला असेल. लहान मुलं असल्यावर काही टेन्शन येत नाही, त्यांना असं खेळण्याच्या ह्याच्यात, गाण्याच्या ह्याच्यात शिकवलं. सियासारख्या मुलांना आता जरा अवघड आहे, थोडंसं फोर्स करून शिकवावं लागतं. त्यात पण थोडीशी ट्रिक सांगितली ना की असं तू कर, म्हणजे शब्दांची फोड करणं. आता समजा मॅथचं काय असेल तर ॲडिशन असेल, सबट्रॅक्शन असेल, तर त्यामध्ये पण काय करायचं, छोटं छोटं द्यायचं आधी, छोटं संख्या द्यायची आणि त्यातनं छोटी संख्या आली की मग त्यांना मोठी. आता सियाला तीन नंबर्सपर्यंत आहे, म्हणजे हात दुखायला लागला. याला आता मॅथ्समध्ये कसं 3 नंबरचे ॲडिशन सबट्रॅक्शन आहेत ना, मग आधी तिला छोटं छोटं शिकवलं होतं, म्हणजे समजा 2 सिंगल तर लगेच सोपं येतच, मग त्यानंतर 2 नंबरचे आणि आता 3 नंबरचे. मग 3 नंबरचं ॲडिशन सोपं पडते मुलांना, कारण फक्त ॲड करत जायचं असते, मग त्यामध्ये लाईन मारून पण आपण करू शकतो. पण जेव्हा सबट्रॅक्शनची वेळ येते, म्हणजे वजाबाकी शिकवायची वेळ येते, तेव्हा काय होतं, मोठ्यातनं छोट्या तर आरामात जातं, त्यामुळे ते पण सोपं पडतं त्यांना. पण जेव्हा वरची संख्या छोटी असेल आणि खालची मोठी असेल त्यावेळेला थोडंसं हे पडतं. मग आधी तर तिला लाईन मारूनच मी शिकवलं, म्हणजे लाईन मारायची आणि त्यातून ते कट करत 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 जायचं आणि ज्या कट नाही झाल्या त्यांना काउंट करायचं, आणि असं करत करत मी शिकवले तिला. आणि आता येते तिला, आहे की नाही, येते का ॲडिशन सबट्रॅक्शन?
सोपे.
आणि ज्या वेळेला छोटी संख्या असेल त्यावेळेला काय करतो आपण, वरती छोटी असेल आणि खाली मोठी असेल आणि छोट्यातनं मोठं घालवायचं असेल तर काय करतो, इकडचा 1 इकडचा 1 इकडे घेतो, इकडचा इकडे गेल्यामुळे इथला एक मायनस होणार, तो त्या डोक्यावर लिहायचं.
इकडे घेतो आणि राहिले 4.
असं करत करत शिकवलेलं आहे तिला आता. तर असं थोडंसं इंटरेस्ट आणि थोडंसं इंटरेस्टिंग बनवून आपण शिकवलं तर त्यांना सोपं पडतं. त्यामुळे सियाचा असं घेते मी अभ्यास.
गाईस, सोफिया बघा आता.
इथे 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 दिसत नाही.
गाईस, सोफिया बघा. सोफिया
हे बघा, तर विहानने बघितलं बघा, सियाने सोफिया चिकटवलेली आहे ह्याच्यावर.
काय बनवलं विहान? हे बघ काय विहान,
आणि विहान गाणं काय म्हणतोय, साथिया ये तूने क्या किया, हे गाणं आहे.
हे बघ काय बनवलं.
तर सोफिया ये तूने क्या किया, याला लई येते ग जोडायला.
हे आमच्या दोघांचं एकच आहे.
गोड गोड किशी, गोड गोड किशी, कडकड किशी.
गोड गोड फोन, गोड गोड फोन, गोड गोड फोन. गाईस ना, डॉक्टरनी म्हणलं दूध नाही प्यायचं तरी पण
दूध रोज कुठे पितो आपण, आज मसाला दूध कोजागिरी पौर्णिमा म्हणून प्यायचं.
चालू मग
अगं तू आत गेली तर विहान आत जातोय, नाही तर सीन होत नाही आमच्या. 5 मिनिटाच्या कामाला अर्धा तास लागतो. अजून दुसरं काम आहे.
गार्डनला.
आता हे बघा अंधार बघा, तुम्हाला दिसत असेल तर एवढ्या अंधारात कोण जाते गार्डनला.
हा नाही चालू कर.
आता बंद झालं गार्डन, उद्या घेऊन जाते.
काय उद्या उद्या उद्या
मग उद्या घेऊन जाते, अचानक काम आलं तर काय करणार ना, है ना विहान?
नाही करायचं, नाही करायचं,
अचानक काम आल्यावर काय करणार ना बाळा.
नाही करायचं आता.
आता चालायचं, पण आता लॉक झालं गार्डन, गेटला लॉक लागलं,
कुणी
अंकल लावतात ना,
का लावतात?
कोणी जाऊ नये म्हणून आत.
कोण नाही जात?
दिवाळी आली रे दिवाळी. लेजंड फटाके फोडणे.
ये इकडे विहान, ह्याला बघा.
त्या ए व्यान, तू म्हणतेस ना बागेत तिकडे की.
ये काय, चल.
अरे.
मामा काय बोलतोय बघ. अय्यो.
तिकडे. आता इथे फिरायला तुला बाहेर आणले है ना, तिथं बाहेर आणले की फिरायला, मग तिकडे काय जाते? तिथं बाहेर खेळत नाही नीट, तिथं काय खेळशील? त्यामुळे नेऊ नकोस. इथं भारी आत खेळत नाही, मग याला आतच बाहेर आहे. या रस्त्यावर इथं अलीकडे थांबत नाही, गाडी पण जाते.
काय?
बोला तर इथं फेरी मारून देते तुला, मग घेऊन जाते.
थांब थांब थांब, गाडी काढू दे, थांब. मध्ये मध्ये तुला लय पळू वाटते, भीती नाहीये जरा सुद्धा.
काय अजिबात नाही, लय लक्ष ठेवायला लागतंय त्याला.
माझी शोनी बघ कशी शाण्यासारखी उभी आहे. जातोय तू, जातोय.
नाही.
अरे थांब ना, थांब थांब. होय होय घेते. हा दळायला जाणार आहे?
द्यायला.
कोण म्हटलं? मला विचारलं का तू?
कुमार जाऊ.
नाही, मी नाही म्हणले ना, पण आता अंधारात जातात काय?
जायचंय.
चल राऊंड मारायचं एक आणि आज जायचं.
नाही, नाही, नाही.
भूक लागली, जेवायला देते, चल. भूक लागली का?
नाही.
नाही लागली?
नाही, मी आल्यावर खाणार.
आल्यावर खाणार.
हा.
हेअर कसे झाले तुझे? हेअर कट करूया का? लय हेअर वाढलेत.
हा. करूया.
करूया.
पसरायचं आणि ते लावून लावले जा.
आई, रक्कमंद रक्कम रक्कमंद रक्कम.
आता पण ह्यांना फेरी मारून देते. आणि मला डबा धरायला आणि येणार नाही. चल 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 फेरी मार. पप्पा कुठे गेला? हाय ते हाय ते
हम्म, दूध वाला नहीं अच्छा लगता है, ये खाते हैं.
ते जरा ते तुझी काढले आतून.
चला
दुधाने.
मुला शांत
या कोजागिरी पौर्णिमेचे दूध प्यायला, मसाला दूध.
मग ह्यांना दे. आता कोण राहिलं?
रात्री 12 वाजता सगळे दूध प्यायला वर. बापरे.
देखो चांद आया, चांद नजर आया, देखो चांद आया.
नजर आया.
हा विहान, चिअर्स चिअर्स. दूध पिला का?
हा. नाही, नाही दिलं.
हे देखो चांद आया, चांद नजर आया, हे आया आया आया, छोटा आया भी आया, बड़ा सोया सोया सो भी आया.
फिरा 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 की बोल फिर म्हणलं थांबलं फिर ना डान्स.
आणि
गार झाले हात. आपण कसं दूध पिलं आणि दीदी झोपली होती.
खालून तेलावर गेलो आणि खाल्लं.
हा, आणि काय काय खाल्लं?
मसाले भात,
गोनेट, गोनेट,
डोनेट
दोन्ही दोन्ही
डोनेट, डोनेट,
आणि मसाले दूध,
आणि दूध
दूध,
मसाले दूध, मसाले दूध.
आणि मसाले दूध.
मसाले दूध.